हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण शेहेचाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज संपूर्ण पेपर कटिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स शेवटपर्यंत पहा. तर जी आपली मापं आहेत तर ती इथे मी स्क्रीनवरती दिलेली आहेत. तर पूर्ण उंची आहे साडेतेरा, त्यामध्ये आपल्याला एक प्लस करायचं आहे, तर बरोबर संपूर्ण उंची होईल साडेचौदा. त्यानंतर छातीचं माप आहे आपलं साडे अकरा प्लस त्यामध्ये दीड करून तेरा होणार आहे. त्यानंतर शोल्डर सहा इंच, मागचा गळा साडेआठ, पुढचा गळा साडेपाच, मुंडा उंची साडेपाच, कटोरी साडेसहा, बाही उंची साडे अकरा, दंडघेर सहा, अशा प्रकारे मी इथे दिलेला आहे. तर इथे सर्वात अगोदर इथे उंची घेतलेली आहे आपण, उंचीचं मार्किंग के करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पहा, अशा प्रकारे उंचीचं मार्किंग के केलेलं आहे. यानंतर शोल्डर घेत आहे मी इथे सहा शोल्डर घेतलेला आहे. तर इथे तुम्ही साडेपाचसुद्धा घेऊ शकता. मुंडा उंची साडेपाच घेतलेली आहे. तर छातीचं माप घेतलेलं आहे साडे अकरा, त्यानंतर दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे आणि इथे लाईन ड्रॉ करून घेत आहे मी. इथे सर्व लाईन जॉईंट करून घेत आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण जॉईंट करून घेतलेला आहे. यानंतर गळ्याची रुंदी दोन इंच ठेवलेली आहे आणि उरलेलं जे चार इंचाचं माप आहे तर ते आपलं जे आपलं शोल्डर आहे तर ते इथे आपल्याला तीन इंच ठेवायचं आहे. नॉर्मली अडीच इंच असतं, पण इथे मी तीन इंच ठेवलेलं आहे आणि अर्धा अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. तर खालचा गळा घेतलेला आहे मी अडीच इंच आणि इथं बॉक्स करून घेतलेला आहे. यानंतर हे पहा, इथे जे आपण उंची घेतली होती तिथून वरती अडीच इंचावरती आपण एक टिप हे मारून घेणार आहोत, लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. आणि यानंतर आता आपल्याला कटोरीचं माप काढायचं आहे, म्हणजे कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर क कटोरीचा आकार कसा देणार आपण, तर हे पहा, संपूर्ण आपण तेरा इंच वरती आणि तेरा इंच खाली घेतलेला आहे. त्याचा अर्धा करायचा आहे फोल्ड करून, तर त्याचा अर्ध होतं साडेसहा आणि तर साडेसहा इंचावरती मी इथे टो एक पॉईंट घेतलेला आहे आणि इथं वरती गोलाकार देण्यासाठी सव्वा इंचावरती घेतला आहे, तिथून खाली तीन इंचावरती एक पॉईंट काढलेला आहे. तर इथून गळ्याच्या तिथे आपण पाऊण इंचावरती घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण गळा अटॅच करून बघू शकतो. तर इथे गळा पाऊण इंचावर किती घेतलेला आहे आणि आता हे कटोरीचं जे पॉईंट आहे ते आपण इथे जॉईंट करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे कटोरी आणि आता इथे वरती एक इंच वरती घ्यायचं आहे आणि ह्याचा मध्य काढून घेऊन इथून वरती घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे गोल आकार द्यायचा आहे. तर हे पहा, आपलं माप संपूर्ण झालेले आहे. तर बाहेरच्या बाजूने आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर मार्जिन वगैरे सोडून कटिंग करून घेतलेलं आहे. तर इथे सव्वा इंचावरतीच गोलाई मी कटिंग करून घेतलेली आहे. पुढच्या भागाची गोलाई आपण नंतर करून घेणार आहोत कट. तर हे पहा, मध्य मध्य कट करून घेतलेला आहे आणि कटोरी आता आपली ही जी ब्रेशर पट्टी क्रॉस पट्टी जी आहे ती साईडला निघालेली आहे. एक्स्ट्राचं कट केलेलं आहे मी इथे. त्यानंतर गळा कट करून घेणार आहोत आपण.
आता इथे मी कटोरी कट करून घेत आहे. तर हे पहा, आपलं कटोरी कट झालेली आहे. तर पाठीमागचा गळ्याचा मी आकार देत आहे, वरतून दोन इंच, खाली अडीच इंच आणि गळ्याची उंची साडेआठ इंचावरती घेतलेली आहे आणि इथे हलक्या हाताने गोल आकार दिलेला आहे. तर इथे मी गळा कट करणार नाही, आपल्याला म्हणजे कुठलाही शेप आपण देऊ शकतो. तर हे पहा, आपलं जे पुढचा भाग होता तर ते पाऊण इंचावरती गोलाई देणार आहोत आपण पुढच्या भागाला मुंड्याच्या. तर इथे पाऊण इंचावरती गोलाकार देऊन मी इथे एक्स्ट्राचा भाग जो आहे तो कट करून घेतलेला आहे. तर यानंतर आता आपल्याला कटोरीचं कटिंग करायचं आहे. तर ही जी आपली मेन कटोरी होती जी, जी आपण काढलेली ती कटोरी ठेवून आपण कट करणार आहोत. तर इथे अगोदर एक क्रॉस मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि आपली जी निघालेली कटोरी आहे तर ती ॲज it is आहे अशीच आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे मी इथे आणि खूपच सोपी पद्धत आहे कटोरी ब्लाऊज कट करण्याची. तर या बाजूला दोन इंच वाढवून घेत आहोत आपण क्रॉसमध्ये आणि इथे पाव इंच झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे एकदम पाव इंचावरती आपण फक्त शिलाई मार्जिनसाठी वाढवून घेतलेला आहे, साईडलासुद्धा इकडेसुद्धा, आणि गोलाकार दिलेला आहे. तर हे पहा, आता इथे मध्य काढून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे ठेवून आणि खालती दीड इंचावरती पॉईंट घ्यायचा आहे. आता हे दोन्ही पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. हे पहा, एकदम सोपी पद्धत आहे कटोरी ब्लाऊज कट करण्याची. तर इथे दोन इंच, त्यानंतर इथे दीड इंच आणि इथे पाव इंच शिलाईसाठी, इथे पण पाव इंच, इथे पण पाव इंच. तर एकदम सोपी पद्धत आहे आपली कटोरी ब्लाऊज कट करण्याची. तर तुम्ही एकदा व्हिडिओ पहा आणि एकदा कटिंग करून ब्लाऊज स्टिच करून सुद्धा पहा. खूप सोपी पद्धत आहे आणि ब्लाऊजसुद्धा एकदम छान असा बसतो कटोरीचा आणि जास्त मापं लक्षात ठेवण्याची सुद्धा गरज नाही. तर हे पहा, आपली कटोरी एकदम छान अशी कटिंग झालेली आहे. तर मध्य क करून घेऊन आपण एक्स्ट्राचा भाग कट करून घेतलेला आहे. इथे दीड इंचावरती पॉईंट दिलेला आहे आणि वरती तीन इंचावरती टक्स दिलेला आहे आपण. तर हे पहा, एकदम सुंदर अशी आता आपली कटोरी इथे तयार झालेली आहे. हे पहा, तर अशाच प्रकारचे आणखीन खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर ते सुद्धा व्हिडिओज जर तुम्ही पाहिलेले नसतील, नवीन असाल तर हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर ते सुद्धा व्हिडिओज तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. खूप सारे वेगवेगळे ब्लाऊजचे डिझाईन्स, गळ्याचे डिझाईन्स, पैठणी साड्यांचे डिझाईन्स मी अपलोड केलेले आहेत. पेपर कटिंगसुद्धा वेगवेगळ्या साईजचे कटिंग अपलोड केलेले आहेत. तर त्यानंतर आता आपण इथे स्लीव्ज कटिंग करणार आहोत. तर स्लीव्जची उंची आहे साडे अकरा, त्यामध्ये प्लस एक केलेला आहे आपण.
अर्धासुद्धा घेऊ शकता तुम्ही, पण मी इथे प्लस एक केलेला आहे. त्यानंतर इथे साडे अकरा साडेबारावरती मी इथे एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि इथे दंडघेर सहा इंच आणि त्यामध्ये मार्जिन दीड इंचाचं ठेवलेलं आहे. कॅप हाईट ती साडेतीन इंचावरती घेतलेली आहे. आता दंड गोलाई आपण घेत सॉरी मुंड्याची गोलाई घेत आहोत, तर नऊ इंच गोलाई झालेली आहे आपली. हे पहा, अशा प्रकारे क्रॉस करून पाहायचं आहे आपल्याला. तर नऊ इंच गोलाई होती. जुन्या ब्लाऊजच्या मापावरती सुद्धा क्रॉस ठेवून आपण ही गोलाई घेऊ शकतो. तर गोलाई आता हे पहा, इथून वरतून आपण हे साडेतीन इंचाचे जे घेतलेले आहे आपण इथे पॉईंट, तर तिथेपर्यंत नऊ इंच घ्यायचं आहे आणि तिथून पुढं दीड इंच मार्जिन ठेवून अशा प्रकारे आपण हे करून घ्यायचं आहे, ड्रॉ करून घ्यायचं आहे लाईन. तर हे पहा, इथे असं मध्य काढून घेऊन मी इथे बाहीचा शेप देत आहे. यानंतर पुढच्या बाहीचा शेप आपण अशा प्रकारे द्यायचा आहे, पाव इंच खालच्या बाजूने द्यायचा आहे. तर कटिंग मी करत नाही पुढच्या बाजूची, कारण कटिंग आपण दोन्हीही स्लीव्ज अटॅच केल्याच्या नंतर मी कटिंग करत असते, त्यामुळं काय होतं आपला गोंधळ होत नाही. तर हे पहा, एकदम सोप्या पद्धतीने स्लीव्हजसुद्धा कटिंग कशी करायची हे मी सांगितलेलं आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यामध्ये तुम्हाला आणखीन काही कमी जास्त वाटला असेल किंवा तुम्हाला दुसरा कुठला व्हिडिओ पाहायचा असेल कुठल्या साईजचा, तर ते तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवू बनवते. तर हे पहा, संपूर्ण आपली कटोरी ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.